मी गहिनीनाथ नरवडे, माजी चेअरमन खंडाळे. आम्ही पंधरा वर्षाचा काळ पाहिला, जिरायतीचा काळ बाग पाहिला आणि बागायतीचा पण काळ पाहिला. चासकमानच्या कॅनलच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा पाण्याचा प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जटिल होत होता तेव्हा तेव्हा आमची वळसे पाटील साहेबांनी आम्हाला ते पाणी देण्याचं काम केलं. ऊसाची शेती आम्ही या भागामध्ये पिकवतो आणि ऊसाच्या शेतीसाठी ऊस कारखाना सक्षम असावा अशा पद्धतीचा भीमाशंकर सहकारी साखर कारखा कारखाना या भागात उत्तम रीतीने चालू आहे आणि म्हणून आमच्या सर्व शेतकऱ्यांना ते एक वरदानच आहे आणि त्याच्यात मोलाची महत्त्वाची भूमिका वळसे पाटील साहेबांनी पार केलेली आहे. खंडाळे गावाचं जर म पाहिलं तर खंडाळे गावामधून रस्त्यांचा असन, पाण्याचा प्रश्न असन तर नेहमी जेव्हा जेव्हा कार्यकर्ते वळसे पाटलांकडे जातात त्या कामाची पूर्तता वळसे पाटलाच्या माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून मी माझ्या सर्व जनतेला आवाहन करतो की आपण येत्या वीस तारखेला आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांना मतदान देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं. आपलं एक मत केवळ आपलं एक मत नसून आपल्या संपूर्ण भागाचा, संपूर्ण तालुक्याचा नव्हे तर एक मतामुळे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा विकास होईल असा नेता आपल्याकडे आहे. म्हणून पुन्हा एकदा मी आवाहन करतो की आपण वळसे पाटील साहेबांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावा.